आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
व्हा. गेल्या 2 महिन्यापूर्वी 63,000 लोकांनी चापकाचे फटकारे मारले. आता ते वळ 70,000वर जाऊ देऊ नका, एवढंच माझं त्यांना सांगणं आहे. तुम्ही सामान्य माणसाची, आमच्याही तालुक्यामध्ये माळशिरसपेक्षा 4 पटीनं अकलूज मोठा आहे. आम्ही एकमेकाचे विरोधक होतो, तरी सुद्धा तहसील कार्यालय मोहिते पाटलांनी एवढी अमोघ सत्ता असताना सुद्धा, या राज्याचे उपमुख्यमंत्री असताना सुद्धा अकलूजला आणलं नाही. आणि तुम्ही मात्र 4-5 हजार मताचं एक खेडगाव, तुमची दहशत राहावी, तुमचं त्यावरती वर्चस्व राहावं आणि हा तालुका कायम गुलाम राहावा, म्हणून मी त्यांना इशारा देतो, मालकाचा गडी व्हायला फार वेळ लागत नाही. ती समोर बसलेली जनता ते करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. राज्यामध्ये सुद्धा जे धोरण यांचं ते त्यांच्या बारामतीच्या मालकाचं. तुम्ही परवा त्यांचा महामेळावा, महाअधिवेशन पाहिलं असेल, पाहिलं होतं का नाही? 20,000च्या 19,000 खुर्च्या रिकाम्या, बरोबर आहे का? तुम्ही सगळे व्हॉट्सअप, फेसबुक बघताय ना, इंस्टा? आणि ज्या वेळेला या राज्यातल्या जनतेने ठरवलं, त्या लोकसभेला परिवर्तन केलं, त्यावेळेला त्यांची धुंदी उतरली आणि जे खरे प्रश्न आहे, ज्या प्रश्नाची सोडवणूक करायला पाहिजे ते बाजूला ठेवले आणि आकर्षक योजना आणल्या, लाडका भाऊ लाडकी बहीण. मित्रांनो, या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाची मागणी काय आहे? इथला मराठा समाज आरक्षणासाठी आक्रोश करतोय, तो रस्त्यावरती उतरतोय. जरांगे पाटलासाठी मोटारसायकलवरती 200-200 किलोमीटर तो त्यांच्या पाठीमागे धावतोय.
आणि तुम्ही मराठा समाजाचं आरक्षण सोडवत नाही. गेली 15-20 वर्ष धनगर समाजाचं आरक्षण सोडवावं म्हणून मी सुद्धा अखेरचा लढा, 5-5 लाख लोकांच्या सभा औरंगाबाद असेल, नागपूर असेल, सांगली असेल, कवठे महांकाळ असेल, त्या ठिकाणी या मोहोळमध्ये सुद्धा तुमची 50,000 लोकांची सभा आपण त्या ठिकाणी रात्री 11 वाजता घेतली होती, बरोबर आहे का? 5 वर्ष झाली. पहिल्या कॅबिनेटला आरक्षण देतो म्हटले, पण मित्रांनो आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे. राज्याला हे सगळे अधिकार त्या ठिकाणी दिलेले आहेत. कुठल्या पोट जातीचा समावेश करायचा, कुठला काना मात्रा दुरुस्त करायचा, धनगरचा धनगर करायचा, सगळे अधिकार हे राज्याला दिलेले आहेत. आणि म्हणून हे बारामतीचे किंवा सातारचे किंवा नागपूरचे राज्यकर्ते असतील त्यांना मला इशारा द्यायचा आहे, अजून वेळ तुमच्या हातामध्ये आहे. मराठा समाजाचा आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा जर प्रश्न तुम्ही सोडवला नाही तर या राज्यामधून तुम्ही हद्दपार व्हाल आणि घराचा रस्ता तुम्हाला ही जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही हे प्रश्न सोडवा आणि जर तुम्ही मराठा आणि धनगर समाजाचा प्रश्न सोडवला तर आम्हाला काय आमदार खासदार होण्याची हौस नाही. माळशिरसमध्ये गेल्या वेळेला बिन आणून उभा केला होता, या वेळेला नागपूर आणून उभा करा, त्याला बिनविरोध निवडून देऊ. पण ह्या दोन्ही समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न जर तुम्ही सोडवला नाही तर मात्र तुम्हाला सुट्टी नाही, एवढंच या प्रसंगाने सांगतो. मी या तालुक्याचा निरीक्षक आहे. मी 2 दिवसानंतर 15 दिवसाचा सलग दौरा या मोहोळ तालुक्यामध्ये करणार आहे. तिथलं गाव ना गाव पिंजून काढणार आहे. तुम्ही या सगळ्या सोबतीना घेऊन आपल्याला हा गड जिंकायचा आहे. पवार साहेबांच्या विचाराचा हा तालुका बाजूला जाता कामा नये. आणि कुणी डोक्यामध्ये हे आणू नका, ते इकडून येतील तिकडून जातील. जे जे आपल्यापासून लोकसभेला विरोधात होते ते ते सगळे त्या बाजूला राहतील. आपल्यातले छोट्यातले छोटे कुणी, मग पवन गायकवाड असो, संजय क्षीरसागर असो, भूमिपुत्रालाच तिकीट दिलं जाईल आणि त्यांनाच निवडून आणलं जाईल, एवढा मी या ठिकाणी ठामपणानं सांगतो.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.